तेवीस डिसेंबर दोन हजार चार. तसं बघितलं तर ही एक केवळ तारीख आहे, पण ही तारीख भारतीय क्रिकेट किंबहुना जगभरातील क्रिकेटसाठी महत्त्वाची आहे. या दिवशी क्रिकेट संघात नवख्या, लांब केसाच्या, अंगात जोश असणाऱ्या, तरीही अवघड परिस्थितीत शांत राहून स्किल दाखवणाऱ्या अशा नवीन पोराने एंट्री केली आणि बघता बघता त्यांनी पूर्ण क्रिकेट जगावर राज्य गाजवलं. इतकं सगळं ऐकून तुम्हाला अंदाज आलाच असेल, हा व्हिडिओ आहे थाला फॉर अ रिझन. नमस्कार, मी स्वप्नील भावसार आणि तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. महेंद्रसिंग धोनी हे नाव ऐकल्यावर आपल्याला सगळ्यात आधी आठवते लांब केसाच्या हेअरस्टाईल, यॉर्कर बॉलवर मारलेला हेलिकॉप्टर शॉट आणि बी सी सी आय कॅबिनेटमध्ये असलेल्या तीन I C C trophy. तसं तर धोनीच्या आयुष्याबद्दल माहिती नाही असा माणूस शोधून सापडणार नाही, त्यामुळे कुठेही वेळ वाया न घालवता आजच्या विषयावर सुरू करूयात. तेवीस डिसेंबर दोन हजार चार साली, अर्थात वीस वर्ष अगोदर, दोन दशक आधी धोनीनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. बघता बघता त्याच्या नेतृत्वाखाली भारताला दोन हजार सात साली टी ट्वेंटी वर्ल्ड कप, दोन हजार अकरा साली वन डे वर्ल्ड कप, दोन हजार तेरा साली चॅम्पियन ट्रॉफी जिंकून दिली. त्याच्याच नेतृत्वात दोन हजार नऊ साली भारताने टेस्ट क्रिकेटमध्ये हुकूमत गाजवली. क्रिकेटमध्ये काल पदार्पण केलेलं पोरगं उद्या प्रेक्षकांच्या मनातून उतरून जातं, पण धोनीने गेल्या वीस वर्षामध्ये प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. I P एलला जिथं खेळायला जातो तिथे स्वतःच्या नावावर स्टेडियम भरून टाकतो. पण असं काय आहे धोनीमध्ये ज्यामुळे सगळेच त्याचे भक्त होत आहेत? याचं उत्तर शोधलं तर पहिली गोष्ट सापडते सातत्य. एका मॅचमध्ये पराक्रम गाजून नंतर गायब होणारे खेळाडू आजपर्यंत आपण खूप पाहिले, पण धोनी त्यांच्यापेक्षा वेगळा निघाला. स्टंपच्या पुढे असो किंवा मागे असो, कर्णधार असो किंवा नसो, पण त्याच्या स्ट्रॅटर्जीमध्ये नेहमी सातत्य दिसतं. म्हणून दोन हजार एकोणीस पर्यंत भारतीय क्रिकेट चाहत्यांच्या तोंडात एकच शब्द होता, माही है तो संभाल लेगा. आता धोनी आवडायचं दुसरं कारण म्हणजे त्याची स्टाईल. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं त्यावेळी लांब केस त्यावेळेचा ट्रेंड झाला आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये निवृत्त झाला त्यावेळी त्यांनी इंस्टाग्रामवर शेअर केलेले व्हिडिओ हा ट्रेंड झाला. स्टेडियममध्ये येताना आकाशाकडे बघणं, स्टंपच्या मागे उभा राहून दोन्ही हाताने सगळी फिल्डिंग हलवणं आणि बॅटिंगला उभा राहिल्यावर कोणत्याही चेंडूला स्टेडियमच्या बाहेर पोहोचवण्याची ताकद ठेवणं आणि खऱ्या अर्थाने समोरच्या टीमच्या टप्प्यात आणून कार्यक्रम करणं ही धोनीची स्टाईल प्रेक्षकांच्या मनात आजही भावते. मुळात दोन हजार चार साली भारतीय क्रिकेट संघात विकेट किपर असणं म्हणजे फिल्डर असणं असं समजायचं, पण धोनीच्या एंट्रीनंतर विकेट किपर चांगला फलंदाज होऊ शकतो याची जाणीव भारतीय क्रिकेट संघाला झाली. It's not over until it's over he term क्रिकेटमध्ये सारखी वापरली जाते, पण हे वाक्य आपल्याला खरं कोणी शिकवलं असेल ते तर म्हणजे धोनीने. दोन हजार सात वर्ल्ड कप फायनलमध्ये पाकिस्तानला हरवणं असेल, दोन हजार अकरा वर्ल्ड कप फायनलमध्ये वानखेडेवर मारलेला सिक्स असो किंवा चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलमध्ये शेवटच्या बॉलवर ट्रेडवेल हुकल्यानंतर उड्या मारत धोनीनं साजरा केलेला आनंद असो, या सगळ्या क्षणाच्या माध्यमातून धोनीने आपल्याला जगणं शिकवलं. कितीही कठीण परिस्थिती आली तर त्यातून मार्ग निघू शकतो, स्वतःवर विश्वास आणि संयम हवा हे धोनीने आपल्याला शिकवलं. म्हणूनच कदाचित वीस वर्ष लोटली, अनेक खेळाडू घडले आणि संपले, पण धोनी संपला नाही.